तुम्ही देखील मुलांवर चिडचिड करता, राग अनावर होतो? जाणून घ्या बॅककोट या बॅककोट टिप्स. अनेकदा पालक मुलांच्या चुकांमुळे खूप हैराण होतात आणि त्यांच्यावरच भडकतात. पालकांनी ही परिस्थिती कशी हाताळावी हे जाणून घ्या. प्रत्येक पालकांच त्यांच्या मुलांवर खूप प्रेम असतं, परंतु मुलांच्या काही चुकांमुळे पालकांना मुलांचा खूप राग येऊ लागतो. पालकांच्या अशा वागण्यामुळे मुलंही वाईट वागू लागतात आणि बिघडतात. जर तुम्हालाही मुलांच्या सवयींचा खूप राग येत असेल तर तुम्ही हा राग कसा नियंत्रणात आणू शकता हे पाहूया. स्वतःवर नियंत्रण ठेवा. जेव्हा तुम्हाला तुमच्या मुलावर राग येतो तेव्हा त्याच्यावर नियंत्रण ठेवा. आपल्या मुलांमध्ये काहीही चुकीचे नाही हे स्वतःला आठवण करून द्या. मुले अनेकदा असे करतात. अशा परिस्थितीत स्वतःला शांत ठेवण्याचा प्रयत्न करा. मुलांना कशासाठीही त्रास देऊ नका. स्वतःला दोष देऊ नका. अनेक वेळा पालक आपल्या मुलांची कृती पाहून चिडतात आणि त्यांना वाटते की ते वाईट आहेत आणि त्यांनी त्यांच्या मुलांचे चांगले संगोपन केले नाही. अशा परिस्थितीत तुम्हीही विचार करणे थांबवावे, कारण मुले असे करतात, त्यांचा मेंदू अजून इतका विकसित झालेला नाही. त्यांना समजून घेण्याचा प्रयत्न करा आणि मुलांना पूर्ण पाठिंबा द्या. अशा वागण्याने तुमची मुले शांत होतील याची आठवण करून द्या. जेव्हा जेव्हा मुलाला राग येतो तेव्हा स्वतःला आठवण करून द्या की तुमच्या मुलामध्ये कोणतीही समस्या नाही, तो अनेकदा असे वागतो. सर्व प्रकारची मुले अशी कामे करतात. अशा परिस्थितीत तुमची मुलं अशीच आहेत हा विचार तुम्ही पूर्णपणे थांबवावा. शिक्षा करू नका. रागाच्या भरात मुलांना कधीही शिक्षा करू नका. याचा मुलांच्या मानसिक आरोग्यावर विपरीत परिणाम होतो. याचा भविष्यात त्यांच्या भविष्यावर वाईट परिणाम होऊ शकतो. तुम्हाला राग येत असेल तर शांत राहा आणि दीर्घ श्वास घ्या. आपली चूक मान्य करा. मुलांसमोर काही चूक झाली असेल तर ती मान्य करा. त्यांची माफी मागा. यामुळे मुले तुमच्याशी बोलण्यास प्रवृत्त होतील. अनेक वेळा मुलांकडून चूक झाली की पालक भविष्यातही त्याची पुनरावृत्ती करत असतात, पण तसे करणे टाळतात. तीच चूक त्यांना पुन्हा शिव्या देऊ नका, त्यांच्यावर हात उचलू नका. याचा मुलांवर चांगला परिणाम होत नाही आणि ते चिडचिड होतात.